सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री नाथाजी पाटील, धडाडीचे शेगाव जिल्हा परिषद गटाचे नेते, एक मनमिळावू व्यक्तिमत्व, कुंभारी व माननीय सौ अर्चना नाथा पाटील, माननीय पंचायत समिती सदस्य, कुंभारी व समस्त श्री नाथा पाटील मित्रपरिवार, कुंभारी, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. दिव्यांगांचे हृदय सम्राट वंदनीय नामदार श्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते सौ संध्याताई उद्धवराव ताथोड यांना श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्वतःच्या शारीरिक परिस्थितीवर मात करून मागील सहा ते सात वर्षापासून समाजकार्य व दिव्यांगांसाठी कार्य करणाऱ्या सौ संध्याताई उद्धवराव थातोड यांना त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याबद्दल प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र व प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने संताजी व धनाजी कार्यकर्ता पुरस्कार अंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अकोला येथे प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती संस्था विभागीय मेळावा आणि पुरस्कार संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा प्रमिलाताई ओक सभागृह येथे पार पडला. त्यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीमध्ये संताजी धनाजी कार्यकर्ता पुरस्कार वितरण सोहळा व प्रहार मेळावा अत्यंत सुंदर व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. सदर कार्यक्रमाच्या उपस्थितीत वंदनीय नामदार श्री बच्चूभाऊ कडू, श्री बबलूभाऊ जंजाळ, प्रहार पक्ष गजानन लोखंडेकर, महाराष्ट्र अभियंता महेश बडेसर, श्यामभाऊ मसराम निरीक्षक, कुलदीपभाऊ वसू, वैभव मोहिते, दिलीप भेडेकर, मोहीन अली, सुशीलदादा फुंडकर, मनोज पाटील, जीवनभाऊ खवले, सूरज खारोडे, श्रीकांत पाटील, गणेश लहामगे, गौरव अरबट, सौ मंगलाताई फुंडकर यास अनेक वरिष्ठ अधिकारी, दिव्यांग उपस्थित होते. पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. दिव्यांग विधवा महिला, वयोवृद्ध शेतकरी यांचे कैवारी श्री बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली प्रहार दिव्यांग क्रांती संस्था अकोला सौ संध्या थातोड या गेल्या सहा ते सात वर्षापासून या संघटनेत चांगल्या प्रकारे कार्यरत आहेत व त्यांनी प्रत्येक आंदोलनात सहभाग घेतला व दिव्यांगांना माहिती देण्याचे काम व दिव्यांग व्यक्तींच्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्याचे काम करतात. ग्रामीण भागातल्या दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्याची भूमिका चांगल्या प्रकारे बजावत आहेत. दिव्यांगांच्या योजना ग्रामीण भागात पोहोचवणे, त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी दिव्यांगांना नेहमी सहकार्य करणे व प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य अकोला जिल्हा संघटना मजबूत करण्याचे काम करत आहेत.
दिव्यांगांच्या सर्टिफिकेट काढणे, दिव्यांगांचं अंत्योदय कार्ड बनवणे, दिव्यांगांना पगार चालू करून देणे, दिव्यांगांच्या इतर अडचणी सोडवणे, रुग्णांना मुंबईला जे जे हॉस्पिटलमध्ये नेणे, दिव्यांग क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात कोणत्याही प्रकारच्या समस्या असो आपले काम समजून चांगल्या प्रकारे सोडवतात. अकोला जिल्ह्यामधून सौ संध्याताई उद्धवराव थातोड यांना छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर प्रथम पुरस्कार श्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले व माझे वडील माणिकराव पाटील व मावशी सुशीला पोहरे यांच्या उपस्थितीत व अकोला जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या उपस्थितीत पुरस्कार स्वीकारला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.